नमस्कार मित्रांनो, Sid's किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत रवा आणि बेसनचे लाडू. करायला सोपे आणि एकदम टेस्टी होतात. त्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं मेल्ट झालं की 1 वाटी रवा घ्यायचा. इथे शक्यतो बारीक रवा घ्या. रवा चांगला बारीक गॅसवर भाजायचा. एकदम खमंग वास आला की मग रवा सेपरेट काढून घ्यायचा. आपला रवा झालेला आहे. आपण एका सेपरेट प्लेटमध्ये रवा काढून घेऊ. तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण बेसन भाजून घेऊ. आता परत 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं. नंतर 2 वाटी बेसन घालायचं. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवावा, शक्यतो कमीच ठेवावा, नाहीतर बेसन करपून जातं आणि कच्चं राहतं. इथे तूप वितळलेलं आहे. 1 वाटी मी आधी घालत आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये. आता मी पुन्हा तूप घालत आहे 2 ते 3 चमचे. बेसन चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपला बेसनचा कलर चेंज झालेला आहे. चांगलं भाजून आणि वास खमंग सुटलेला आहे. यामध्ये परत 2 ते 3 चमचे तूप टाकायचं. तूप वितळलं की नंतर आपण जो रवा भाजून ठेवला होता तुपामध्ये तो घालायचा. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा, नाहीतर तूप आणि बेसन करपून जाईल. गॅस बंद करून रवा आणि बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून.
तुम्ही पाहू शकता रवा आणि बेसन मिक्स झालेला आहे. आता इथे एक वाटी साखर पावडर करून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची. तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर तुम्ही 1.5 वाटी किंवा 2 वाटी घालू शकता. तुम्ही यात ड्रायफ्रूट्स सुद्धा टाकू शकता. आता हे थोडं थंड झालं की 5 मिनिटांनी वळून घ्यायचे लाडू घट्ट असे. गरम गरम लाडू वळता येत नाही कारण गरम असतं. करायला एकदम सोपे आणि टाळूला चिकटत नाही. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.